कुणालाही प्रचार करायला अनुमती नाही आहे. आणि मग मतदान केंद्राच्या बाहेर त्यांचे जे टेबल लावायला, बूथ लावायला परवानगी आयोगाने दिलेली आहे. त्याच्याबद्दल लोकसभेच्या वेळेस खूप गैरसमज लोकांच्या मनामध्ये झाले होते. त्यामुळे आता आपल्या माध्यमातून हा विषय क्लिअर करायचा आहे की 200 मीटरच्या बाहेर पॉलिटिकल पार्टींना बूथ लावायला एक टेबल, दोन खुर्च्या आणि एक 10 बाय 10पेक्षा मोठा राहणार नाही असा तंबू लावायला परवानगी आहे 200 मीटरच्या बाहेर. एका मतदान लोकेशनवर समजा 2, 3, 4 मतदान केंद्र असतील तर लोकांचा पूर्वी आग्रह चालला होता की आम्ही 4 टेबल लावतो आणि 4 तंबू लावतो वगैरे. तरी एखाद्या इमारतीमध्ये कितीही मतदान केंद्र असले तरी एकच अलाउड आहे, एकच टेबल, 2 खुर्च्या, एक फ्लॅग आणि एक त्यांचं चिन्ह जे काय त्यांना तिथं लावता येईल, नंबर 1. नंबर 2, त्यांना तिथं जे काही त्यांचे प्रतिनिधी बसणार आहेत ते मतदारांना चिठ्ठ्या देऊ शकतात, पण ते चिठ्ठ्या फक्त मतदार यादीतला अनुक्रमांक एवढ्यापुरताच लिहून देऊ शकतात. त्या चिठ्ठ्यावर कुठलंही चिन्ह, पक्षाचं नाव किंवा कलर काही ठेवता येत नाही आहे. तर या दृष्टिकोनातून सर्वांना आम्ही लेखी कळवलेलं आहे, सर्व पॉलिटिकल पार्टीच्या ऑफिसला आणि उमेदवारांना सुद्धा, की मतदान केंद्राच्या इमारतीमध्ये कितीही मतदान केंद्र असले तरी एकाला एकच टेबल लावता येईल. तर या दृष्टिकोनातून सुद्धा आपण आपल्या याच्यामध्ये नोंद घ्यावी.
सर, जिल्ह्यातल्या किती?